स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठं आहेत आणि त्या साडेतीन शक्तिपीठापैकी आई तुळजाभवानी हे एक शक्तिपीठ आहे. बघा, प्रत्येक मंदिरामध्ये पालखीही असतेच आणि पलंगसुद्धा असतो, परंतु आई तुळजाभवानीची परंपरा वेगळी आहे. आई तुळजाभवानी निद्रा अवस्थेतून उठल्यानंतर तो जो पलंग असतो ना, तो होमामध्ये टाकून नष्ट केला जातो. म्हणजे काय, तर जाळला जातो. तर यामागे काय समज यामागं काय रहस्य आहे, याच्या मागं कोणती कथा आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आई तुळजाभवानीचा पलंग का जाळण्यात येतो. चला तर पाहूया यामागं कोणती कथा आहे. श्री तुळजाभवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी, आपल्या भक्तांना शक्ती, संरक्षण आणि आशीर्वाद देणारी दिव्य रूप आहे. देवीच्या मंचकी निद्रेला विशेष महत्त्व आहे, कारण या काळात ती आपल्या भक्तांच्या भक्ती आणि श्रद्धेला मान्यता देते. प्रत्येक वर्षी देवीच्या निद्रेला प्रारंभ होतो आणि भक्त यावेळी तिच्या अद्भुततेचा अनुभव हा घेत असतो. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्री तुळजाभवानी देवीच्या मंचकी निद्रेनंतर काय होतं. देवीच्या निद्रेचे अनेक प्रकार आहेत, त्यांचे महत्त्व आणि त्या काळात भक्ताचे व्रत याबद्दल अगोदर आपण माहिती जाणून घेऊया. देवीच्या navratri च्या या पवित्र कालावधीत भक्तांना देवीच्या शक्तीची आणि आशीर्वादाची अनुभूती मिळण्यासाठी ही माहिती तुम्हाला खास करून उपयोगात येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. श्री तुळजाभवानी देवीच्या मंचकी निद्रेला शनिवारी प्रारंभ झाला आहे. देवीची ही निद्रा श्रद्धाळूमध्ये विशेष उत्साहाने साजरी करण्यात येते. तर काय देवीच्या निद्रेचे किती प्रकार आहेत बघा. देवीच्या निद्रेचे तीन प्रकार आहेत. पहिले म्हणजे चांदीचं मंचक आणि दुसरी म्हणजे लाकडी मंचक. मंचक म्हणजे काय तर बघा, मंचक म्हणजे काय तर मंचक हा पलंग असतो, त्यालाच मंचक असं म्हटलं जातं. मंचकी निद्रा म्हणजे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आदिशक्ती ही वर्षातून एकवीस दिवस ही निद्रा घेत असते आणि उरलेले तीनशे चव्वेचाळीस दिवस ती अष्टोप्रहार जागृत असते. देवीची मंचकी निद्रा एकवीस दिवसात विभागली आहे. या निद्रेचा उद्देश भक्तांना आशीर्वाद देणे आणि त्यांच्या भक्तीचा अनुभव वाढवणे असा आहे. त्यातील पहिली निद्रा आहे घोर निद्रा. घोर निद्रा navratri च्या आधी घेतली जाते. देवी योगनिद्रेत असताना महिषासुराशी युद्ध करण्यासाठी तयारी करीत होती. महिषासुराच्या अत्याचाराच्या वाढीमुळे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी देवीला जागे केले. जागी झाल्यावर देवीने घोर घोर रूप प्रकट केले. त्यामुळे या निद्रेला घोर निद्रा असे म्हटले जाते. ही निद्रा भाद्रपद वद्य अष्टमी ते भाद्रपद अमावस्या या काळात चांदीच्या मंचकावर देवी ही झोपत असते. देवी भाद्रपदी अमावस्याला पुन्हा सिंहासनावर आरूढ हे होत असते. दुसरी आहे श्रमनिद्रा. घोर निद्रेतून जागी होऊन देवीने महिषासुराचं चाललेलं हे अधर्म कारस्थान पाहून युद्धास तयार झाली. नऊ दिवस असुरासोबत युद्ध केले. नवव्या दिवशी असुर शरण आला. देवीच्या चरणी स्थान मागून देवताची माफी मागितली. या देवी यावेळी नऊ दिवस युद्धामध्ये देवीला थकवा आल्याने शारदीय नवरात्र हे साजरे करतात. यालाच आपण शारदीय नवरात्र असं म्हणतो. नंतर पाच दिवसांची निद्रा घेते, याला श्रमनिद्रा असे सुद्धा म्हटले जाते. शार शारदीय नवरात्रीमध्ये या निद्रेसाठी आई तुळजाभवानीचे हे माहेर हे अहमदनगराहून पलंग हा येत असतो. त्यावेळी आईसाहेब निद्रा घेतात आणि त्या पलंगावरच माता तुळजाभवानी माता हे निद्रा घेत असते आणि हा पलंग अहमदनगर येथून येत असतो. या निद्रेस मंचकी निद्रा असे सुद्धा म्हणतात. ही निद्रा माहेरच्या लाकडी पलंगावर अश्विन शुद्ध दशमी दसरा या दिवशी ते अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमेपर्यंत माता ही निद्रा घेत असते. नंतर देवी पुन्हा सिंहासनावर आरूढ होते. निद्रा घेण्याच्या आधी देवीला एकशे आठ साड्या नेसवल्या जातात. हा पलंग आणण्याचा मान हा नगरच्या तेल्याचा आहे. नगर येथील पलंगे तेली कुटुंबीय हा पलंग दरवर्षी आणत असतात. हा पलंग घोडेगाव, तालुका अंब आंबेगाव, जिल्हा पुणे येथे दरवर्षी नव्याने बनवला जातो आणि जुन्नरमधून पलंगाची गादीची स्थापना केली जाते. अहमदनगर ते तुळजापूरपर्यंत चिंचोली पाटील, लोणी, सय्यदमीर, खुंटेफळ, चार पुंडी या चार मानाच्या गावातील देवीभक्त पलंगाचे सेवेकरी देवीच्या पलंगासोबत असतात. हा पलंग पायी तुळजापूरला दसऱ्याच्या आदल्या दिवशी हा आणला जातो आणि पहाटे देवी सी सीमोल्लंघन खेळून या पलंगावर निद्राही घेत असते आणि नि निद्रा ही कोजागिरी पौर्णिमेला नंतर देवी पुन्हा सिंहासनावर येते व गेल्या वर्षीचा जो जुना पलंग असतो तो होमामध्ये जाळला टा जातो. अशा प्रकारे तुम्हाला माहीत असेल की देवीचा जुना पलंग हा होमामध्ये ह्याच्यामुळं जाळला जातो. शाकंभरी नवरात्रीच्या दरम्यान देवी चांदीच्या म मंचकावरही विराजमान असते. अशा प्रकारची मंचकी निद्रा हे पौर्णिमेनंतर झाल्यानंतर पौर्णिमा मूर्ती त्या ठिकाणी ते मंचकी निद्रेतून काढली जाते आणि देवीला हळद लावली जाते आणि त्यावेळी हळदसुद्धा ही सव्वाशेर हळद लागते आणि ही सव्वाशेर हळद आहे ना ती पलंगे कुटुंबातील स्त्रिया या स्वतः जात्यावरती दळतात आणि त्या मातेला लावण्यासाठी ते हळद आणत असतात आणि हे हळद त्या स्वतः स्त्रिया ज्या महिला असतात त्या जात्यावर दळून त्या देवीसाठी हे हळद आणत असतात आणि त्यानंतर हळद आणल्यानंतर देवीलाही हळद लावली जाते आणि त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी आदिमाया शक्ती तुळजाभवानी माता सिंहासनावरही बसली जाते.
आणि त्यानंतर हा पलंग काढून विधिपूर्वक होमामध्ये जाळून हा नष्ट केला जातो आणि त्याच्या दुसरी बघा बलिदानाचा कार्यक्रम होतो. आणि बलिदान झाल्यानंतर या बलिदानातून जे रक्त असते त्या रक्ताचा टिळा हा झेंड्याला लावला जातो आणि हा झेंडा घेऊन ते जे मानाचे मानकरी आहेत पलंगे कुटुंब, ते झेंडा घेऊन आपल्या नगरी म्हणजे नगरला परत येतात आणि त्यांचं तिथं जे देवीचं जे मंदिर असतं त्या मंदिरावर हा झेंडा लावला जातो आणि तेथून दुसरा झेंडा हा विसर्जित केला जातो. अशा प्रकारे ही परंपरा पलंगे कुटुंब हे वर्षानुवर्ष हे चालवत असतात. अशा प्रकारे देवीच्या जो काही पलंग असता तो विधिपूर्वक नंतर तो जाळला जातो, म्हणजे होमात हा टाकला जातो. तर बघा, ही परंपरा खूप पूर्वीपासून चाललेली आहे आणि आतासुद्धा हा मानकर हा मान त्या नगरच्या तेली कुटुंबालाच मिळत आहे. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा आई तुळजाभवानीची मनापासून सेवा केली, तिची मनापासून भक्ती केली तर किती बी संकट येऊ द्या, ती नक्कीच दूर होतील आणि आई भवानी तुळजा माता तुम्हाला नक्कीच तुमच्या इच्छा सर्व पूर्ण करतील. हीच माझी आई तुळजाभवानी मातेच्या चरणी प्रार्थना. बोल अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.